नमस्कार मी आपलं स्वागत स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेनंतर मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला नांदेड मध्ये दुग्धाभिषेक नांदेड मध्ये महाविकास आघाडीच्या वतीने घटनेचा निषेध समाजकंटकाला तात्काळ अटक करा अन्यथा नांदेड जिल्हा बंद करण्याचा दिला इशारा मुंबई येथे स्वर्गीय मेनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडली आहे देखील महाविकास आघाडीच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं दरम्यान स्वर्गीय मेनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला यावेळी काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पुतळाची विटामणा करणाऱ्या समाजकंटकाळात तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे आणि था नांदेड जिल्हा बंद करण्याचा इशारा ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिला आहे व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम नांदेड हतगाव शिवाजी शिवाजी श्वा, पार्क घेते कल आमच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच विटंबना करण्यात आलेले आहे त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध करून स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या करण्यात आलेले आम्ही सर्व महानगर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करतो आणि जो कोणी माथे फिरवायत त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी